या ठिकाणी बेलकुंड या ठिकाणी आताच जाता जाता या ठिकाणी रोडला हे आपले दिंडी दिसलेले आहे आणि या ठिकाणी मारुती महाराज बापू यांचा फोटो दिसल्यामुळं मी या ठिकाणी आज थांबलेलो आहे. आपल्या ठिकाणी विष्णू महाराज सरपंच आहे तिथले, ते यासोबत आपल्यासोबत आहेत. तर महाराज, ही जी वारी आपली चालते, ही आता किती वर्ष झालं ही परंपरा आपली?
तशी वारी मी 99 पासून वारीला जातो, परंतु पूर्वी दुसऱ्या दिंडीमध्ये पायी जायचो. परत 2000 नंतर आमचे काका हरिभाऊ कोळी आणि मी 2000ला ट्रॅक्टर घेऊन गेलो आणि त्या ट्रॅक्टरमध्ये 25 माणसं होते. परत हा दिंडीचा थोडा सोहळा वाढत वाढत 2006 पासून आम्ही 400 ते 500 लोकांपर्यंत हा दिंडी सोहळा हे केला. त्यानंतर 2012मध्ये दोन गट झाले आणि दोन गटातून आम्ही हे दिंडी सोहळा 400 500 400 500, त्या दिंडीमध्ये 400 ते 500, ह्या दिंडीमध्ये 400 500 असे भाविक असतात. आणि गेल्या 24 वर्षापासून हा सोहळा माऊलीच्या रथाच्या पाठीमागे चालू आहे. असे आम्हाला सेवा करण्याचं भाग्य मिळालं.
बरं, आपली पालखी कोण्या मार्गे जाते नेमकं म्हणजे?
आमची पालखी सासवड, जेजुरी, वाले, फलटण, नातेपुते, बरड, वेळापूर, माळशिरस, असं वाखरी अशा मार्गे पंढरपूरला पोहोचतो.
मग आपण ह्या पालखीचा मेन उद्देश आणि आपल्या वारकरी संप्रदायाचा जो संदेश आहे तो आपण कशा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवता?
आम्ही हा संदेश या आमच्या संत मारुती महाराज दिंडीच्या माध्यमातून, आम्ही ग्रुपच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, इतर आमचा संपर्क असेल, अशा माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या दिंडीचा संदेश देत व सर्व भाविकांना एकत्रित करून हा बाबा आपण आषाढी वारी केली पाहिजे आणि मारुती बाबाच्या दिंडीमध्ये आपण पायी राहिलं पाहिजे. आणि काही आपले गट जे आहेत दुसरे जे विभाग, ते आशिवचा असेल, मातोळ्याचा असेल, कुणी तुकाराम महाराजाकडून जातं, कुणी माऊलीकडून जातं, पण कुण्या काही असेना, परंतु आपण त्या वाटेला गेले पाहिजे, वारी झाली पाहिजे असा आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही मारुती बाबाच्या आशीर्वादाने हा पायी दिंडी सोहळा खूप मोठ्या प्रमाणात आहे. 1000 ते 1200 लोक मारुती महाराजाच्या दिंडीच्या माध्यमातून आज पायी सोहळ्यात जातात.
तर या ठिकाणी आपल्याला सरपंचांनी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. माणसानं संसार करत असताना परमार्थ सुद्धा साध्य करावा. जीवनरूपी रथाचे दोन चाकं म्हणजे एक म्हणजे संसार आणि परमार्थ आहे. ते दोन चाकं जर समान चालली तरच आपलं जीवन हे सुखी समृद्ध होणार आहे. तर यासोबत आपल्या ठिकाणी महाराज सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर महाराज, आपण आपल्या भावी भक्तांना काय संदेश देऊ इच्छिता?
83,99,999 जन्म झाल्यानंतर आपल्याला मानवाचा देह प्राप्त होतो. मानवाच्या देहामध्ये प्राप्त झाल्यानंतर, जन्माला आल्यानंतर वारी केल्याशिवाय तरी मरूच नाही. आमचे गुरुवर्य एक महाराज म्हणायचे, की जो वारकरी वारी करत नाही आणि एखाद्या वर्षी जर वारीला आला नाही तर चंद्रभागेच्या काठावर जावं, तिथलं पाणी घ्यावं आणि संकल्प करावा की आमचा वारकरी जिवंत राहिला नाही. जो वारी करत नाही तो जिवंत असून सुद्धा मेल्यात जमा आहे, असं महाराज म्हणायचे. कारण जन्माला येऊन हा उत्सव, हा सोहळा या डोळ्यानं पाहावा. हे शरीर जोपर्यंत आहे, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. जोपर्यंत शरीर चांगलं आहे तोपर्यंत वारी करावी, असं संत महात्म्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर भाविकांनो, या ठिकाणी सुंदर असा संदेश, जोपर्यंत माणूस आपला जन्म आहे तोपर्यंत आपण या भगवंताची प्राप्ती करावं, नाहीतर मग पशुदेही नाही गती असे सर्वत्र बोलती. ह्या मानवदेहामध्ये येऊनच आपण या ईश्वराचं गुणगान गाऊ शकतो, या परमपिता परमात्म्याचं नामस्मरण करू शकतो. म्हणून आपण सुद्धा एक वेळ अवश्य वारी करावं. रामकृष्ण हरी.